शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर सकाळची सुरुवात मस्त अशी झाली आहे. सकाळीपासून आज थोडंसं ऊन पडलंय, म्हणजे पाऊस तर नाहीये. रात्री पाऊस झाला खूप, आता मात्र काय पाऊस वगैरे नाहीये, ऊन आलेलं आहे. आणि अक्षू लागले ब्लॉकवरचं झाडून काढायला. तिला म्हटलं काढ तेवढं, आता स्वयंपाक करायचा आहे मला पण. मध्ये करायला तिथं आणू सरक की झाडू दे की तिला. मला अजून कपडे धुवायचे, कपडे धुवून टाकावी सुकतील म्हणजे. म्हणलं अक्षूला तेवढं ब्लॉक करतो, तेवढं झाडता येतो आता. कोण आहे लावलेलं आमचं तोरण काढायचं आहे आता. वाढदिवस झाला आता काढूया, नाहीतर आणू ओढून ओढून ह्याला ना कधी नव्हे ते तोडून ठेवलं. अनुला असं धरून ती दोन्ही अशी पळत जाते वडून घेऊन, <laughs> का नव्हती तोडून ठेवत आहे की नाही. आता हे काढून दुसरं साधं जे आहे ते लावायचं इथं. आणि परत कधी लावायची आणू? गणपती बाप्पा येते त्यावेळेला. नवीन चप्पल घालून लागली फिरायला. अनुला आवडली बरं का खूप, आहे की नाही अनु? होय, आवडले ना नवीन चप्पल तुला? आता बूट तिचे ठेवून टाकले आम्ही, ती आता हा बघा ना सुद्धा त्या बुटांकडे, तिला हेच आवडले आता. म्हणलं ठेवून टाका तिकडं. आणि ते पावसात चालत पण नाही, हे आपलं चालतंय की नाही पावसात पण. आणि ह्याला मागं पण असं हे आहे ना, गाडीवर हे सुद्धा हे आपलं घालायला चालतंय. ते बूट पण तिचे होते ना थोडेसे सैल, थोडे सैल होते, म्हणजे पडायचे कधी कधी. आणि हे पण सैल आहेत, पण ह्याला मागं असं पट्टा आहे ना, त्यामुळे चालतंय मग गाडीवर वगैरे. आणून सगळी फुलं तोडली बघ ती लिलीची आलेली फुलं, तिला ना येऊपर्यंतच तेवढा अवकाश, लगेच तोडून टाकते सगळी ती. तिला सवयच लागली आहे ती. ऐ तोडायची नाहीत फुलं आणू. आणू काय काय मध्ये म्हणते काय?
सरडा दिसला? हरत आहे सरडा. सरडा दिसला तुला? कुठं आहे?
हो तिथं.
हो कसं करते सरडा.
हो का? हो, चाललं. दिसलं का? अगं ती काय तिथं. अहो खरूच आहे. राहू दे, तुला दिसेना. मला भीती वाटतं तिकडं जायला. अगं ती काय तिथं साईड. अगं तिथं तिथं. अगं खूप हल्ला दिसला का? दिसला का?
काय काय आणू? आय आणू, काय काय आले? हाय.
आणि काय हरूत आहे.
हम्म.
अगं दिसलं सरडा? अगं अगं कुठं आहे?
इथं पसारा बघा किती केलाय आज मोबाईल दुरुस्त करत. दुकानात लाईट नव्हती म्हणून इकडं आणल्यात मोबाईल दुरुस्तीला घरी. आणि असं सगळा पसारा पसरवलाय आणि लाईट एक अर्धा तास झाली असेल, लगेच आणखीन गेली लाईट आता. आणि इथं पिल्लू कसं बसलंय आमचं, शहाण्या बाळासारखं बसलंय. अजिबात तिथला पसारा काय सुद्धा घेतला नाही, है ना की? मोबाईलचं काही तू हात लावला नाही तिथं, है ना? आणि तू इथं बसलंय येऊन माझ्याजवळ शांत, होय ना? बस की आता. बरं उठ उठ, ते गाणं म्हणून दाखव की तू. बरं नाव सांग तुझं, ये इकडं.
एक काच त्यात आहे ना, पाईप बी टाकल्या त्याच्यावर आहे ना.
अण्णू काय करते तू? हं?
अनु अभ्यास करत होती की इथं पाठीवर. अभ्यास करून कसं केलंय.
हातावर बघू, हातावर पण लिहिलंस तू?
हा, हातावर पण अभ्यास केलाय.
बघू दाखव.
आली फायनली लाईट आलेली आहे.
ओका.
लावा मोबाईल चार्जिंग लावा. ए गाडीचं बघ जा की, गाडी चालू आहे ना की.
अनु तू गाणं म्हणून दाखव की.
ते साफ कर तिथलं खालचं ते. तिथं ट्यूब खालचं पिशवी.
झालंय का काम? आवरून झालंय का?
काम झालंय बाय.
मग आवरू का आता?
हम्म.
ठेवा.
अरे चिमण्या, ए चिमण्या, बघ मी आणलाय.
हा, चू चू चिमणी.
हा इकडे बघ.
रे चिमण्या, काय रे चिमण्या,
हा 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 चल अजून एकदा. चिव चिव चिमणे, चिव चिव चिमणे, अगे चिमणे, काय रे चिमण्या, हा बघ आणलाय मोत्याचा दाणा. बघू बघू बघू, आहा छान आहे बाई, पण ठेवायचा कुठे, ठेवायचा कुठे, त्यात काय मोठे, मांडूया घटे, झाडाच्या फांदीवर मांडूया छोटे ग, चला चला लवकर काम करू भरभर, चला हा कर काम करू भरभर.
चला चला लवकर बर बर,
हा कसं करायचं? चला चला, हा चला चला लवकर
चला चला लवकर काम करू भर भर.
भरभर. त्यानंतर काय ग?
झाडाच्या फांदीवर बांधूया छोटे.
छोटे ग, चला चला लवकर काम करूया भरभर. मी आणते, मी आणते कापूस,
गेला का दुसरा बारका मोबाईल ठेवला ना नोकियाला पिशवीत
आता वर घेतला होता,
मी आणते दोरा, मी आणतो गवत, मी आणतो चारा
आणि ही एक आहे दुसरा नोकियाला.
काय माहित नाही हो, एकच काढला होता तुम्ही वर.
चारा. त्यानंतर काय दीदी, काय ग त्यानंतर?
दोन काढली होती बाई, दोन रुपयाला काढली होती. ठेवला गेला वर पिशवीत.
आतमध्ये छानदार कापूस मऊ, कडेने गवत पसरून देऊ, गवताच्या कडेने काड्या लावू. त्यानंतर काय?
आतमध्ये छानदार पिल्लांना
आतमध्ये छानदार पिल्लांना ठेवू. हा उठ.
म्हणना झाले, येतंय बर का तिला शब्द असं.
पिल्ले काय करतील? दोऱ्याशी खेळतील, चारा खातील, पाणी पितील, चिमुकली पिल्ले राहतील खुशीत, चिमुकली पिल्ले राहतील खुशीत. म्हण की तोंडातच घालायचं नाही. उठ.
उठून म्हण नीट गाणं, उठ बघू, उठ की पिल्लू. सुट्टी आहे तोपर्यंत मला आयता चहा आता मिळणार आहे, आहे की नाही? परत मलाच करायचं. तर मस्त असा लेमन टी करायचा आहे. आणि आणू बघा कुठं उभा राहिली,
कुठं उभं राहिले तू सोप्यात?
पडशील तिथनं तशीच उतर खाली.
उतर, चल उतर खाली.
आणि आणून फोडला
हे निघाले का?
अनुचा मोबाईल रिमोट आहे, अनु मोबाईल घेऊन खेळते आणि स्वतः झालं इथलं काढलं फोडून आता तिनं.
इकडे चहा व्हायला लागलाय दीदीचा.
काय झालं असं ना?
तू मोबाईल आहे म्हणून. आ? तू
कशी असते बघ दीदी.
तू मग कोण?
इथे लावला का तू साडलाच्या?
मग कोण?
हो का? टिपक दिसते.
पप्पा.
चालेल.
येस.
आवरा करा पटापटा चहा, मला पिऊ दे.
तुला चहा नाही.
होय, भेटणार मला चहा तुलाच.
तर पाऊस चालू झालाय, सकाळपासून जरा उघडलं होतं, आणखीन चालू झालाय पाऊस. आणि आता इथं भजी करायला लागली मी. कसली भजी केली तानू? छान भजी केली. तर हे बघा काय केले आपण, बांगडी भजी केली तिथं. तर कांदा असा गोल चिरून घेतलाय आणि अशी भजी बनवली. हे बघा, एक घाणा झालेला आहे आपला. तर अशी भजी छानपैकी आपली झालेली. अनुला खूप आवडली ना? काय पाहिजे? पाणी. हे नको पाणी, मग कुठं पाहिजे? प्यायच पाणी प्यायचंच आहे ते. तर आता भजी करून घ्यायली मी. आणि पाऊस अजून चालू झाला थांबलेला. आता हे असंच चालू आहे बहुतेक पावसाचा, आता काही थांबत नाही पाऊस. झाला आता जून महिना चालू झाला आणि सगळीकडेच पाऊस जोरदार चालू आहे.
या सगळ्या गरमागरम बांगडी भजी खायला.
कशी झाले?
खूप छान झाले. नको.
कांदे मोठे कांदे सगळे संपले, त्यामुळे छोटे छोटे कांद्याचे पण केलेत मी. थोडेच होते मोठे कांदे. तू खा खा की मग.
काय काय मी चालू मग.
तर आज संध्याकाळच्या जेवणात बघा फक्त वरण भात आज केलंय आणि असं लोणचं आणून पण लोणचं घेतलंय. जे लोणचं ह्यांच्या मित्राच्या आईनं घालून दिलं होतं ना, ते लोणचं आहे. आणि जवसाचं तिखट केलेलं आपण आणि वरण भात आणि मिक्स डाळीचं वरण आज केलंय. आणि संध्याकाळी आज असं हलका चपाती काय भाकरी काय दुसरं बाकीचं केलेलं नाही, आज फक्त वरण भात केलंय. बोलव की आणू जेवायला.
हा, या सगळे जेवायला म्हणते लोणचं खात खात, त्यामुळे ती बोललेलं काय कळना झालं तिला, है ना. तर या सगळे तुम्ही पण जेवायला.